Shiv Sena नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर हे महायुतीमधीलच मित्रपक्ष असलेल्या भाजप नेत्यांना टार्गेट करतायत. सुरुवातीला निलेश घायवळसोबत जवळच्या माणसाच्या असलेल्या कनेक्शनवरून मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले आणि आता पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जमीन घोटाळ्यावरून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ धंगेकरांच्या रडारवरती आहेत. भाजप नेत्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे धंगेकर यांची तक्रार देखील केली होती. मात्र या तक्रारीनंतर देखील धंगेकरांचा आक्रमक पवित्रा कायम पाहायला मिळतोय. त्यामुळे धंगेकरांची शिवसेनेतून हकालपट्टी होणार अशा चर्चाही रंगल्यात. परंतु यातच आता धंगेकरांनी माघार न घेता आपल्या सोशल मीडियावरचा कव्हरच बदलला, ज्यातून शिवसेनेचा लोगो बदलण्यात आलाय. त्यामुळे धंगेकरांच्या मनात नेमकं काय चाललंय असा प्रश्न पडलाय. एकंदरीतच संपूर्ण प्रकरण पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर भाजप नेत्यांवरती करत असलेल्या आरोपांमुळे शिवसेनेतून रवींद्र धंगेकरांची हकालपट्टी होणार असल्याची चर्चा सुरू आहे. कारण चंद्रकांत पाटलानंतर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावरती धंगेकरांनी पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जमीन घोटाळ्याचा आरोप केला. या संदर्भात त्यांनी सोशल मीडियावरती अनेक पोस्ट देखील केल्या. माध्यमांमध्येही त्यांनी अनेक महत्त्वाची आणि मोठी अशी विधानं देखील केली आहेत. यातच त्यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटलं होतं, काय म्हणता धंगेकर, जमीन चोर निघाला मुरलीधर, अशी पोस्ट त्यांनी 18 ऑक्टोबरला केली होती. तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी मुरलीधर मोहोळ यांच्यावरती अनेक आरोप केले. धंगेकरांनी आपल्या एका पोस्टमध्ये म्हटलं, आज पुणेकर म्हणून दुर्दैव या गोष्टीचं वाटतं, आमच्या खासदाराच्या व्यावसायिक भागीदाराने जैन मंदिर बँकेत गहाण ठेवून 70 कोटी रुपये कर्ज घेतलं. मंदिर आणि हॉस्टेलची 3000 कोटींची प्रॉपर्टी 300 कोटी रुपयात खिशात घातली आणि आमचा खासदार ना जैन मंदिराबद्दल काही बोलत ना व्यवहार थांबवण्यासाठी काही प्रयत्न करत, कारण जैन समुदायाच्या भावनांपेक्षा यांना त्यांचा भागीदार महत्त्वाचा वाटतो आणि या छुप्या भागीदारातून मिळणारा मलिदा महत्त्वाचा आहे. यावेळी धंगेकरांनी पुण्यातल्या जागा गिळणारे जाग्या मोहोळ असा टोला देखील मुरलीधर मोहोळ यांना लगावला. त्यामुळे रवींद्र धंगेकर हे चंद्रकांत पाटील असतील किंवा मुरलीधर मोहोळ यांच्यावरून सुरू असलेल्या आरोपांमुळे भाजपच्या रडारवरती आहे आणि त्यामुळेच त्यांच्या शिवसेनेतून हकालपट्टीच्या चर्चा रंगल्यात. दरम्यान धंगेकरांनी आपल्या सोशल मीडियावरून ट्विटरवरून एक फोटो बदलला आहे. शिवसेनेचा लोगो असलेला कव्हर फोटो त्यांनी बदललाय. 2 दिवसांपूर्वीच त्यांनी फेसबुकचा देखील शिवसेनेचा लोगो असलेला कव्हर फोटो बदलला होता. रवींद्र धंगेकरांनी ट्विटरला सत्यमेव जयते पुणेकर फर्स्ट असा मजकूर असलेला फोटो आपल्या एक्स अकाउंटच्या कव्हरला लावलाय. मला पुणेकरांनी मोठं केलं आहे, मी त्यांच्यासाठी लढलो नाही तर मला पुढची पिढी माफ करणार नाही, असं त्यांनी आपल्या एका पोस्टमध्ये म्हटलंय.
एवढंच नाही, माझी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना विनंती आहे की समाजात कुठलीही चुकीची घटना घडत असताना जर मी आपल्या निदर्शनास आणली तर जागृत पुणेकर म्हणून त्या घटनेवरती व्यक्त व्हा. खरा कार्यकर्ता तोच असतो जो समजते चांगलं वाईट ओळखून त्यावर व्यक्त होतो आणि ते घडण्यापासून आणि शहराला वाचवतो. आज आपण सर्वजण जे काही आहोत ते आपल्या शहरातील लोकांनी आपल्यावरती दाखवलेल्या विश्वासामुळे. त्यामुळे युती धर्म किंवा आघाडी धर्म पाळण्या अगोदर सर्वात आधी पुणेकर धर्म पाळा, नाहीतर येणाऱ्या पिढ्या विचारतील ते लुटत होते तेव्हा तुम्ही काय करत होता. सर्वप्रथम आपण पुणेकर आहोत, मग नंतर पक्ष, युती आघाडी आणि गटतट हे सर्वच. धंगेकरांच्या याच भूमिकेमुळे ते भाजपा नेत्यांसोबत पंगा कायम ठेवणार असल्याचे संकेत त्यांनी दिलेत आणि शिवसेनेतून हकालपट्टी होणार या चर्चांवरती सुद्धा धंगेकरांनी सडेतोड असं उत्तर दिले. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं, शिवसेना हा वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवरती चालणारा पक्ष आहे. आदरणीय पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांनी अन्यायाविरोधात आवाज उठवणाऱ्या शिवसैनिकांपर्यंत आजपर्यंत कारवाई केलेली नाही. अन्यायाविरोधात लढण्यासाठी त्यांचा नेहमी पाठबळ राहील असा मला विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, भगवान महावीरांचं मंदिर आणि जैन बोर्डिंगची जागा लुटण्याचा व्यवहार रद्द होऊन भगवान महावीरांच्या मूर्तीवरील कर्जाचा बोजा चढवणाऱ्या व्यक्तीविरोधात कारवाई होत नाही तोपर्यंत माझा लढा हा सुरूच राहील. तुम्ही कितीही कटकारस्थानं केली तरी त्याची मला आयुष्यात काहीही किंमत मोजावी लागली तरी सुद्धा हा रवींद्र धंगेकर मागे हटणार नाही. सोबत आहेत पुणेकर म्हणून लढत राहील धंगेकर, असं त्यांनी आपल्या पोस्टमधून म्हटलंय. तसेच हकालपट्टीबाबत भाजपमधील नेत्यांनी बातम्या पेरल्याचा आरोप देखील धंगेकरांनी केला. दरम्यान रवींद्र धंगेकरांनी काँग्रेस सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या फेसबुकचा कव्हर हा शिवसेनेचं चिन्ह आणि धनुष्यबाण चिन्ह होतं आणि जय महाराष्ट्र असा मजकूर होता. मात्र 2 दिवसांपूर्वीच त्यांनी हे कव्हर बदलून गुन्हेगारी संपवा पुणे नगरी वाचवा असा मजकूर असलेला कव्हर फोटो लावलाय. फेसबुक पाठोपाठ त्यांनी ट्विटरमधील पुणेकर फर्स्ट असा कव्हर देखील अपडेट केलाय. त्यामुळे भाजप नेत्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका पुढे काय असेल आणि याला भाजप नेते काय उत्तर देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.